One two three four five six seven eight nine
Three, four, five, seven, eight, nine, ten.
ten.
Mummy कधी येते म्हण ना.
माझी मम्मी कधी येते?
आता येते.
आता येते.
फोन लावा म्हणा ना.
माझ्या मम्मीला फोन लावा ना.
हॅलो हॅलो मम्मी मम्मी मी कोरिया.
मॅडम, फोन पडला तुमचा. हं. शिकवा आता.
वन.
आता वन टू झालं ना teacher.
One.
One two
two म्हणजे नाही.
three
नाही वन.
one.
वनच्या वर थ्री.
वनच्या वर काहीच नसते वनच्या वर.
नाईन.
हं. मारायचे नाही टीचर. हं. हं.
आणि हाऊस कशी?
असं हाफ सर्कल काढू का? ओके.